हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आता जातोय काजू बी आणायला. तर तुम्ही पुढे बघा आता. काय जंगल आहे. कट कर आता, पुढे जाऊया. पुढं
चलो, आता आम्ही जात आहोत काजूच्या बिया काढायला. काढ.
ना आंब्याचं झाड बघ, आंबा नाही लागले ना,
होय, आंबे लागले, आले आले.
लागले लागले.
हे तर छोटे छोटेच आहेत अजून.
किती दाखव ना तुला काय सांगू.
हे बघा आंबे लागलेत.
आंबे लागले, लय मोठे.
हे बघा, हे बघा
हा बघ आंबा,
आंबा,
खूप छोटा आंबा आहे पण
पण आंबा लागलाय.
खूप छोटा आहे. तर बघू शकता.
सुद्धा घे, पळ ना पुढे, हो ना जरासा.
कॅमेरा चालू कर.
चालू आहे.
आता आम्ही चालू पुढे.
चलो चलो, फास्ट फास्ट.
जुनं एकच आंबा भेटलेला आहे.
आम्ही दुपारचं आलेलो आहोत.
अरे
हाय मम्मी,
ते वाजली किती दुपारची बघा.
दुपारचे साडेबारा वाजून गेलेत. चलो,
बघा तुम्ही, खूप जंगल आहे,
हे पुढे जेवढे आंबे आहेत ते सगळे आमचेच आहेत.
सगळे आमचेच आहे. एवढा काजू मोहर आलाय पण वाटत लागू एक काजू नाही लागलाय.
हे बघा, ही ही गोंड्याची शेती आहे, ही विहीर आहे. इथनं ते पाणी गोंड्याला जातं. आमचीच शेती आहे.
घरच असते वाडीत.
हा मग घरच आहे ना,
तू बोलला वाघ नाही.
हे वाडा आहे. हे आमची नार नारळाची झाड आहे ती. Look at this.
एक आंबा नाही, एक आंबा नाही लागलाय.
मुंबईला धा मुंबईतून धावत आले आंबे खायला, पण आंबेच नाहीत.
एवढं लांब आलो मुंबईवरून कैऱ्या खायला, तुम्ही कैरी नाही.
चला आता आम्ही आलोय करवंद काढायला. थांबा, मी तुम्हाला दाखवतोय करवंद.
करवंद
शर्ट करवंद पण अरे लागले.
हे हे करवंदाचं झाड आहे.
खूप मस्त असतात करवंद पण लागलेत. तुम्हाला करवंद देखील दाखवतो. बाई पिशवी घे, करवंद काढूया.
हे बघा, हे करवंद दिसत आहेत का तुम्हाला?
आई जो
ते करवंद आहेत,
मी सांगतोय हाईट वाढव, हाईट वाढव, तर हाईटच वाढत ना माझी. पिशवी अरे करवंद इकडे घे पहिली.
याला करवंद बोलतात.
बघ
ठीक आहे.
अगं पूर्व इकडे आण.
काय नू मी ब्लॉग करते.
हे चाल ना, हे बघ
इट्स करवंद.
बाय पिशवी आण आणि इकडं
हाय, हा गण्या मामा, माझा मामा आहे.
हे
I am eating करवंद.
आण इकडं आणि बाई इकडे इकडे ये.
हाय मम्मी. हम्म
लोकांना पर्यंत पोहोचवायचं आपल्याला व्हिडिओ.
हा आपला आवाज नाही जात ह्याच्यात.
जर पिशवी घे.
हे बघा, हे आहे करवंद आणि हे आहेत त्याचे फुलं.
अगं मी तुला सांगतोय का, तू आपली एकटीच व्हिडिओ काढतेस. करवंद किती आहेत, खूप सारी करवंद लागलेत. वरून व्हिडिओ घे. हे बघा,
अरे मम्मी पण खूप छान लागतंय.
तुम्ही खा कधीतरी बनवून. कशी बनवतो ते देखील आम्ही तुम्हाला सांगतो.
हम्म.
अजून आहेत का बघा, पण माझी हाईटच पोचत नाही तेवढी.
खूप मेहनत चालली आहे. करवंद खायचीच आहेत, हाईट पोचत नाही, मोठा प्रॉब्लेम.
दाखव त्याच्यामध्ये करवंद किती आहेत ते सर्व बघू शकता.
आपण बघू शकता खूप करवंद आहेत.
बाय तिकडनं करवंद काढ, ही बाय काढ.
हे बघा, याला भरपूर करवंद असतात. करवंदापेक्षा जास्त काटे पण असतात.
काय पण बोलू नको त्याच्यात.
it's very dangerous. आवाज कट होतो ना?
हे आवाज कट नाही होत. हे घे, चल टाक पिशवीत.
नाही होत, मी मंदासारखी मग किती काय काय बोले.
बाय घे करवंद दाखव लोकांना. त्या बघू शकता करवंद फुल यावेळेस आहेत.
हे बघा, फुल करवंद आहेत, पण आम्हाला आल्यावर थोडे दिसत नव्हते, पण आहेत भरपूर आहेत.
ठीक आहे, खूप टोकाला करवंद होती. मला दाखव, माझा व्हिडिओ दाखव मी काढताना.
हां थांबा ना, जागाच नाही इथे उभं राहायला.
पण इतकी पण जास्त नाही आहेत. कुठे कुठे करवंद लागलेत, कुठे कुठे नाही आहेत. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे माझी हाईट पोचत नाही, तरी पण मी देखील काढतोय करवंद.
It's very dangerous.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे यार, काहीच नाही पोचत आहे. भरपूर आहे त्या.
गण्या मामा लय करवंदांसाठी हाईट पोचत नाही आहे तरी सुद्धा वर चढून चढून करवंद काढतोय.
व्हिडिओ चालू कर. चला, तर बघू शकता आम्ही करवंद करायला चाललोय आता.
हॅलो काय बघा इकडे बघू शकता खूप छान छान नारळची झाडे आहेत. परत
थांब थांब, तू बोलू नकोस, कट कर व्हिडिओ. आम्ही आलो कलमखरी. कलमखरी म्हणजे इथे विहीर देखील आहे, कलमाचे आंबे आहेत. तर आम्ही आता पुढे जातो आहे आंब्यासाठी, करवंद देखील. तर मित्रांनो चाललोय मी आता पुढे. खूप खूपच ऊन आहे, दुपारचे दोन वाजलेत आता.
सूर्य दाखव, सूर्य दाखव.
आम्ही आलेलो आहे कलमखरी. खूप वर्षांनी मी असं जंगलात आलेलो आहे. खूप निवांत वाटतंय जरा. तुझी भरली
बाय बघ, जागा नाही त्याच्यात.
करवंद आहे काय काय
ए मधमाशांचा आवाज येतोय.
होऊ दे, कुठं आहेत त्या?
ए चावतील ना. काय काय
व्हिडिओ चालू कर.
आता आलेली आहे कलमखरे.
एवढी आंब्याची झाडं बघितली मी.
आंब्याची झाडं खूप आहे इकडे, पण यावेळी आंबेच नाही लागले.
कलम
ए चल घरी
थांब, इथे चाललेलं आता, इथे लाग. तर बघा तुम्ही
चलो. आता आंब्याची झाडं आहेत तिकडे भरपूर. चल आंबे आहेत, ही झाडे आमचीच आहेत. हे हे पुढचे दोन आहेत ते गण्या मामाचे आहेत आणि देवाले आमचं आहे. ए स्टॉप. या झाडावर मोठे मोठे आंबे लागले, ते आम्ही काढणार आहोत. डन. आम्ही आता डोंगरावर आलोय, पण बघू शकता डोंगर. त्याला कैरी खायची खूप इच्छा आहे. आल्यापासून कैरी आणायला जाऊया, कैरी आणायला जाऊया असा हा बोलत होता. आता मी याची कैरी लागले साल्या काढणार आहे कोण? आ तुला इथं काढता? गण्या आता दगडने कैरी काढणार आहे. त्याचं असं म्हणणं आहे की त्याला काढता येते कैरी. बघूयात आता, तोपर्यंत बघत राहा कोकणी गणेश. वा, एक आंबा पडला.
चावलं पण नाही.
वा, दोन आंबे पडले. दोन दगड मारले पण अजून नेम लागत नाहीये. त्याचं असं म्हणणं आहे दगड खूप मोठे आहेत. हो, नेम लागत नाहीये तरी सुद्धा कैरी आम्ही काढलेली आहे, आपण बघू शकता. हे बघा, it's a कैरी. मी आता जस्ट नाव साले अजून कुठं काजू आहेत? चल गपचूप. आलोय खरं, मग काय नाही आम्हाला भीती वाटते आता. चलो, आता आम्ही जात आहोत काजू काढायला. हा आहे माझा गण्या मामा, म्हणजे तुमचा कोकणी गणेश. आहेत आमचे काजूची झाडं, तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही घ्या, आमच्याकडचे मागू नका, आम्हाला काजू भेटले नाहीत अजून. बट मला एक काजू भेटलाय, हाय पडलेला काजू. आणि आम्ही आता याच्या बिया गोळा करणार आहोत. हे बी काजूची बट हा व्हिडिओज काढते ना. हाय का हे मला गण्यामध्ये दिलंय खायला.
अरे खायला नाही, टाक तुझ्या.
हे कसं खातात हे मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तोपर्यंत बघत राहा गणेश कोकणी माणूस. डन. हाय कोकणी गणेश, तो काजूच्या बिया जमा करतोय. हाई लय ऊन लागतंय. काजूच्या बिया भेटल्या आहेत अशा प्रकारे. हे बघा,
पिशवी टाक पटापट.
हे बघा काजूच्या बिया चारच भेटल्यात. ए हे घे काजूच्या बिया. इट्स आम्ही करवंद थोडेसे गोळा केलेले आहेत अजून. हा, आणि या आहेत हिरव्या बिया, जे बघून तुमच्या तोंडाला सुटणारे पाणी. हा आहे गनिमा, गण्या मामा. ओ, आम्हाला हिरव्या दोन काजूच्या बिया भेटल्या. हा, पण त्या थोडूशा बघा. ए कानाखाली देऊन बोल गपचूप नको. पण काजूच्या बिया काढूया. पण आम्ही घरातनं न सांगता आलोय आणि घरी कोणाला विचारलेलं पण नाही की काजूच्या बिया काढायच्या का, पण आम्ही कॅन्सल करतोय काजूच्या बिया काढणं. Okay done. हे आहेत परत इकडे पण एक, हे मस्त आहे, सगळे काढूशे वाटतात. आमच्याकडे ना काजूच्या बिया खूप भेटतात. हे बघा, हे बघा, एक काजूच्या बिया भेटलेल्या आहे त्याला.
काजूचे बोंड दिसतायत. हा, हे खूप छान लागतात खायला. पण मामा बोलतोय की हा नको काढू, म्हणून नाही काढत. एक गण्या मामा
म्हणजे
दे बघू काजूच्या बिया.
बघ
हे आहे, त्यांनी जमवल्या नाहीत काजूच्या बिया. कशा आहेत त्यांना. हे आम्ही घरी जाऊन फोडणार आणि खाणार मस्तपैकी. एवढा हा. ए आज गण्या मामा, आज इथं पालखीची तिथं पण ब्लॉग्स बनवूया. आता आम्ही जात आहोत पुढे. आमचे थोडेसे काजूचे झाडं आहेत, तिथे जात आहोत. तिथे पण आहेत थोडेफार. आम्ही काय काढून घेत नाही आहोत, थोडेसे पडलेले घेतात.
त्या खाली बघ,
मला गण्या मामा सांगतोय खाली पडलेले काजूचे बे घे. मला भेटलाय हा मला काजू. हे घे.
तिथे बाई बाई खाली बघ तू, बाई खाली पडलेली असतील बघ.
डन. आता हे बघा, हे हे बघा पिकलेलं काजूचं बोंड आहे.
खाली बघितलं कसं पडलं ते. घे घे, पिशवी टाक, पिशवी टाक. हे मस्त मुंबई घे, पिशवी टाक.
हा, हे खूप गण्या मामा जेव्हा मुंबईला जाणार आहे ते घेऊन येणार आहे. तुम्ही जेव्हा पण तुमच्या गावाला जाल ना, काजूचे बोंड खाऊ बघा, खूप छान लागतं ते. ओई मम्मी, बघू शकता तुम्ही, खूप सारे आहेत. ते सोड. हा, हे चार हे घे. गण्या मामा तो काय मानत नाही, तो बोलतो की दोन काजू काढून द्यायचं.
कुठे धरलं? कुठे आहे?
It's so dangerous.
कुठे आहे?
काय
ठीक आहे, पहिले
इट्स हिरवी काजू साफ साफ करतात.
तुमच्या खाली लक्ष गेले सुक्या बिया. आपण पडतोय थोडी, पडलेले उचलतोय.
हा बोलतोय की आपण पाडतोय थोडी, आपण जमव पडलेले जमवतोय.
हे गप.